योएल या पुस्तकातून घेतलेले वाचन. याजक हो, गोंडपाट घालून शोक करा, सेवा करणाऱ्यांनो विलाप करा. माझ्या देवाच्या सेवकांनो, या गोंडपाठावर पडून रात्र घालवा, कारण तुमच्या देवाच्या मंदिरात अन्नार्पण आणि पेयार्पण येण्याचे बंद झाले आहे. उपवासाचा एक पवित्र दिवस नेमा, पवित्र मेळा भरवा. तुमचा देव परमेश्वर याच्या मंदिरात वडिलांस आणि देशात राहणाऱ्या सर्वांस जमवा आणि परमेश्वराला आरोळी मारा. त्या दिवसाबद्दल हाय हाय करा. भयंकर दिवस, परमेश्वराचा दिवस जवळ येऊन ठेपला आहे. सर्व समर्थाकडून विनाशमय असा तो येत आहे. सियोनात कर्णा वाजवा, माझ्या पवित्र पर्वतावर नौबत वाजवा. देशात राहणारे सर्व थरथर कापोत, कारण परमेश्वराचा दिवस येत आहे. तो येऊन ठेपला आहे. अंधाराचा आणि औदासिन्याचा दिवस, मेघमय अभ्राच्छादित दिवस येत आहे. केवढे विशाल व बलवान सैन्य हे! रात्रीने झाकावे तसे या सैन्याने पर्वत झाकून टाकले आहेत. हे लोक केवढे महान, केवढे समर्थ आहेत! त्यांच्यासारखे लोक पूर्वी कधी कोणी पाहिले नव्हते आणि जगाच्या पुढील सर्व पिढ्यांमध्ये असे लोक पुन्हा कधीही पाहावयास मिळणार नाहीत. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. काही जण म्हणाले, भूतांचा अधिपती जो बालजबूल त्याच्या सहाय्याने हा भूते काढतो. आणि दुसरे काही जण त्याची परीक्षा पाहण्याकरिता त्याच्या जवळ आकाशातून चिन्ह मागू लागले. परंतु त्याने त्यांच्या मनातील कल्पना ओळखून त्यांस म्हटले, आपसात फूट पडलेले कोणतेही राज्य ओसाड पडते आणि घरावर घर पडते. सैतानात ही फूट पडली तर त्यांचे राज्य कसे टिकेल? कारण मी बालजबुलाच्या सहाय्याने भूते काढत असेन तर तुमचे लोक कोणाच्या सहाय्याने काढतात? ह्यामुळे तेच तुमचा न्याय करतील. परंतु मी जर देवाच्या सामर्थ्याने भूते काढत आहे तर देवाचे राज्य तुम्हावर आले आहे. सशस्त्र आणि बलवान मनुष्य आपल्या वाड्याचे रक्षण करत असता त्याची मालमत्ता सुरक्षित राहते. परंतु त्याच्यापेक्षा अधिक बलवान मनुष्य त्याच्यावर येऊन त्याला जिंकतो तेव्हा ज्या शस्त्र सामुग्रीवर त्याने भिस्त ठेवली होती ती तो घेऊन जातो आणि त्याची लूट वाटून टाकतो. जो मला अनुकूल नाही तो मला प्रतिकूल आहे, आणि जो माझ्या बरोबर गोळा करत नाही तो उधळतो. मनुष्यातून अशुद्ध आत्मा निघाला म्हणजे तो निर्जल स्थळांमधून विश्रांतीचा शोध करत हिंडतो आणि ती न मिळाली म्हणजे म्हणतो, ज्या माझ्या घरातून मी निघालो त्यात परत जाईन. आणि तो आल्यावर ते झाडलेले आणि सुशोभित केलेले त्याला आढळते. नंतर तो जाऊन आपणापेक्षा दुष्ट असे सात आत्मे बरोबर घेतो आणि ते आत शिरून तेथे राहतात. मग त्या मनुष्याची ती शेवटली दशा पहिलीपेक्षा वाईट होते. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.